मराठा समाजाला केंद्र सरकारनं जाहीर केलेलं आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण मिळण्याची खरी गरज आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यानं मूळ ओबीसींचं नुकसान होणार नाही हे पाहणंही गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटील वारंवार उपोषण करून सरकारला वेठीला धरतायत असा आरोप अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केला. Kolhapur आत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी ते बोलत होते. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील Kolhapur दौऱ्यावर आले होते. यावेळी मराठा आरक्षणासंदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी मतप्रदर्शन केलं. मराठवाड्यातील लोकांना निजामाच्या काळातील दाखल्यांचा आधार घेत कुणबी दाखले देण्याची मागणी होती. त्या दृष्टीनं सरकारनं कुणबी दाखले तपासण्याचं काम सुरू केलं. त्यानंतर सगळे सोयरे ही मागणी पुढे आली. पण केंद्र शासनानं जाहीर केलेलं आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण मिळालं पाहिजे अशी आपली भूमिका असल्याचं नरेंद्र पाटील यांनी सांगितलं. आरक्षणाबाबत मागासवर्गीय आयोग अभ्यास करतायत. मूळ ओबीसींचं नुकसान न होता मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे असं मत नरेंद्र पाटील यांनी व्यक्त केलं.
मराठवाड्यापुरते असणाऱ्या मराठा समाजाला निजामांच्या काळात जे आरक्षण होतं हे लागू करावं ही पहिली मागणी होती. कालांतराने ती मागणी उर्वरित महाराष्ट्रात गेल्यामुळे थोडीशी त्यामध्ये दिरंगाई आली. याच्यानंतर परत काही सगळे सोयऱ्यांची मागणी झाली, त्याच्याबद्दलचा निर्णय. परंतु महाराष्ट्रामध्ये एक मोठं नुकसान काय झालं आहे तर आम्हाला जे EWS आरक्षण मिळत होतं हे गेलं आणि 10% आरक्षण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिलं, पण आमचं EWS आरक्षण जे केंद्र सरकारमध्ये चालत होतं, जे राज्याला त्या ठिकाणी चालवत होतं, आज त्याच्यापासून आम्हाला मुकावं लागलेलं आहे. आम्ही राज्य सरकारकडे मागणी करतोय की EWSCचं आरक्षण जे आहे ते आम्हाला पूर्व पद्धतीने सुरक्षितपणे चालू ठेवावं, एवढी आमची विनंती आहे.
मनोज जरांगे पाटील वारंवार उपोषण करून सरकारला वेठीला धरतायत. आरक्षणाबाबत घाईगडबडीत निर्णय घेतला तर तो न्यायालयात टिकत नाही. जरांगे पाटील आंदोलनात राजकारण करत असून आमदार पाडापाडीची भाषा करतात असा आरोप नरेंद्र पाटील यांनी केला.
उपोषण करून सरकारला वेठीस धरून कुठल्याही घाईगडबडीमध्ये निर्णय घेता येत नाही आणि जर तो घेतला तो टिकतही नाही. उदाहरणार्थ पृथ्वीराज चव्हाण यांनी आरक्षण दिलं 16%, ते हायकोर्टामध्ये टिकलं नाही, नारायण राणेंच्या कमिटीमुळे टिकलं नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला. म्हणून अशा प्रकारे घाई गडबडीमध्ये घेऊन निर्णय आज जर टिकला नाही तर सगळ्यात मोठा राग हा सरकारवरती त्या ठिकाणी उत्पन्न होऊ शकतो. जिल्ह्यामध्ये प्रत्येकाला वाटत होतो, जसं स्वर्गीय विनायकराव मेटेंनी केलं, माझे वडील स्वर्गीय आमदार अण्णासाहेबांनी केलं, प्राध्यापक देवीधर बेडजे सरांनी केले. आता त्यांच्या आंदोलनामध्ये राजकारण आलेलं आहे, त्याच्यामुळे राजकारण आल्यामुळे पाडापाडी करून आरक्षण मिळत नसते आणि हे केल्यामुळे उगीचच डोक्याला ताप होणार आहे, बाकी काय वेगळं होणार नाही.
महाविकास आघाडीचे नेते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाला आरक्षणाचं गाजर दाखवतात, त्याचा विचार मराठा समाजानं करणं गरजेचं आहे असंही नरेंद्र पाटील यांनी स्पष्ट केलं.